आम्हाला भीती दाखवा, आमची घरं फोडा, पक्ष फोडा. म्हणजे खरंच महाराष्ट्राच्या जनतेचे, मायबाप जनतेचे कितीही आभार मानले तरी कमीच आहे. याचं कारण असं, आमच्याकडून पक्ष घेऊन नेण्यात आला, त्यानंतर चिन्ह नेण्यात आलं. चिन्ह आणि पक्ष हा आदरणीय पवारसाहेबांनी स्थापन केलेला पक्ष आणि चिन्ह होतं, ज्या क्रूर पद्धतीने त्यांच्याकडून काढून घेतल्यात आला. आणि मग आमच्यावर आरोप झाले की आम्ही रडत बसू. आम्ही रडत नाही बसलो. आम्ही शून्यातून आमचं विश्व उभं केलं. आणि महाराष्ट्राच्या मायबाप जनतेचे मी खरंच मनपूर्वक आभार मानते आणि त्यांच्यासमोर नतमस्तक होते की जो विश्वास आणि प्रेम त्यांनी आम्हाला या संघर्षाच्या काळात, जो अन्याय आमच्यावर झाला त्याच्याबद्दल या पद्धतीने त्यांच्यावर उभे राहिले, खरंच आमचं भाग्य. आणि पुढचे 5 वर्ष त्यांनी जी साथ दिली त्याच्यासाठी पूर्ण ताकदीने आम्ही केंद्र आणि महाराष्ट्र सरकारमध्ये त्यांची सेवा करत राहू.